कराव्यात. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आदरणीय सचिन भाऊ आहेर यांचं.
महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवरायांना अभिवादन करून आजच्या या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती तुम्हा आपल्या सर्वांना प्रेरणा देणारे आदरणीय बाळाराम पाटील साहेब आणि खऱ्या अर्थाने ज्यांनी सामाजिक भान ठेवून निव्वळ ती चळवळ चळवळ म्हणून नाही परंतु आपल्या कृतीतून करून दाखवण्याचं काम केलं आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे सामाजिक न्याय भवन जे तुम्हाला दिसत आहेत त्याचे खऱ्या अर्थाने प्रेरणा देणारे आणि ज्यांच्या पुढाकाराने ते भवन आज पूर्ण राज्याच्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये दिसत आहेत असे माजी मंत्री माननीय खासदार आदरणीय चंद्रकांत हंडोरे साहेब, माझ्यावर आलेले माझे सर्व सहकारी संजोग वाघेरेजी असतील, बबनदादा असतील, आमच्या ताई आहेत, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित असलेले काँग्रेस पक्षाचे शेकप्पाचे आणि विशेषतः बाळाराम पाटील साहेबांवरती प्रेम करणारे तमाम सर्व मान्यवर, उपस्थित असलेले तमाम वेगवेगळे पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनी बांधवांनो, तरुण सहकारी मित्रांनो, सुरुवातीलाच मी आदरणीय बाळाराम पाटील साहेबांना मनापासून मी या निमित्ताने शुभेच्छा देतो. खरं तर त्यांचं काम आणि त्यांच्या कार्यामुळेच लोकप्रतिनिधी या नात्याने त्यांना आज पहिल्यांदा नाही तर दुसऱ्यांदा महामहिम राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार मिळण्याचं काम झालेलं आहे. तसं आमच्या वेळी मलाही मिळाला होता आणि आता तुम्हाला मिळाला त्याचं वेगळं कौतुक यासाठी केलं पाहिजे की खऱ्या अर्थाने एक लोकप्रतिनिधी ज्यांनी निव्वळ फक्त विधान परिषदेमध्ये नाही तर सामाजिक चळवळीमध्ये काम केलं अशांना हे पुरस्कार मिळालेले नाही. आता निवडणुकीच्या तोंडावरती तर आता हे पुरस्कार खैरात म्हणून दिले जातात की काय असाही प्रश्न निर्माण होतो. आणि आता तर यादी वाचली तर ज्यांनी विधान परिषदेमध्ये शब्द काढला नाही तरी तरी त्याला उत्कृष्ट भाषणाचा पुरस्कार, असेही काही लोक असतात. पण अर्थात तो भाग वेगळा जरी असला तरी देखील मला या गोष्टीचा यासाठी आनंद आहे की मलाही देखील महामहिम त्यावेळीच्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते पुरस्कार मिळाला होता. हंडोरे साहेब, आपणही त्या गोष्टीला साक्षीदार होता. आणि तो एक दर्जा असतो, त्या पुरस्काराचा एक दर्जा बघण्याचं काम होतं. त्याला काही निकष असतात, त्याला काही नियम असतात आणि त्या सर्व निकष आणि नियमाला पार करून बाळारामजी आपण आज पहिल्यांदा नाही तर दुसऱ्यांदा हा पुरस्कार मिळवत आहेत. हा मान हा तुमचा नाही तर हा तमाम या रायगडच्या मतदारांचा आहे. या जिल्ह्यामध्ये तुमच्यावरती विश्वास ठेवून काम करणाऱ्या तमाम लोकांचा आहे. हे जी जाणीव आपण आपल्या राजकीय जीवनामध्ये केलेलीच आहे. आणि म्हणून हे पुरस्कार मिळाला तर माझा काहीतरी या समाजाला देणं आहे, या समाजासाठी मला अजून झटणं आहे. हीच लोकभा विमुक्त सेवा तुम्ही आजही लोकप्रतिनिधी नसताना पण करतायत, याचा मी एक साक्षीदार म्हणून गेल्या अनेक दिवसापासून आणि अनेक वर्षापासून बसतो.
मला आठवते की बाळारामजी आणि माझा फार काय जुना संबंध आहे अशातला भाग नाही, परंतु दीपक फर्टिलायझर या कंपनीच्या माध्यमातून त्यांचा माझा संवाद झाला. त्यावेळी काय मात्र ते आघाडीमध्ये नव्हते, म्हणजे आम्ही नव्हतो असं म्हणायला हरकत नाही. पण असा असला तरी देखील ज्यावेळी त्यांच्या काही सूचना किंवा त्यांनी ज्या काही गोष्टी केल्या त्यातूनच मी त्यांचा स्वभाव ओळखून बघितलं की एक समंजसपणाने मार्ग काढणारा आणि त्यातून कुठेही कटुता न करता समाजासाठी विशेषतः तळागाळातल्या लोकांसाठी आपण काहीतरी करू शकतो आणि त्यातून मार्ग काढू शकतो अशातली एक ख्याती ही मी त्यांच्याकडे पाहिली. आणि बघता बघता मग ज्यावेळी आम्ही लोकप्रतिनिधी झालो किंवा ते झालेत, आम्ही एकमेकांशी एक वेगळा संवाद देखील निर्माण झाला आहे. बबनदादा बोलताना बोललेत की बाळारामजींना आमदार करण्यामध्ये आपलाही देखील हातभार होता. आता ते अधिकृत होता का अनधिकृत होता हे मला माहीत नाही, कारण राजकारणामध्ये अशा काही गोष्टी बोलायच्या नसतात. अच्छा, जिल्हा परिषद, मला वाटलं का आमदार, कारण नाही तर त्याची अडचण आपल्याला इकडे नाही, नंतर गेल्यावर व्हायला नको. आणि म्हणून मी आले आलेच ठरवलं आहेत की बाई काही जरी झालं बाळारामजींना खूप शुभेच्छा देईन, परंतु उमेदवारीच्या बाबतीत काहीच बोलणार नाही, कारण अजून ला उमेदवारी महाविकास आघाडीची जाहीर व्हायची आहे. आता आम्हाला तर अडचण आहेत आहेत, पण आमच्यापेक्षा जास्त काँग्रेस पक्षाला पण अडचण आहेत, कारण आता मोठे मोठे कटआउट इकडे जिल्ह्यामध्ये लागायला लागलेले आहेत. असो, पण हा जरी भाग असला तरी देखील मला निश्चितपणे खात्री आहे की जे महाविकास आघाडीचा जो झंझटता हा संपूर्ण राज्यामध्ये झालेला आहे. दुर्दैवाने मावळमध्ये आपल्याला तो यश जरी आला नसेल, परंतु या तीन मतदारसंघामध्ये निश्चितपणे संजोगजी आपण विजय झालेला आहात, महाविकास आघाडीचा उमेदवार विजय झालेला आहे, ही वस्तुस्थिती कोणी नकारू शकणार नाही. ज्याचा उल्लेख आपण केलं की लोकप्रतिनिधी कसा असावा, पण अनेक लोकप्रतिनिधी आहेत आणि विशेषतः या भागातले आहेत की ते स्वतः वाढतायत, पण मतदार काय वाढत नाही आहे, इकडच्या समस्याही वाढतायत ते जसे वाढतायत तसं. परंतु सर्वसामान्य लोकांच्याकडचे जे प्रश्न असतात त्या प्रश्नाला जे न्याय देण्याची भूमिका सरकारमध्ये असताना जे घेऊ शकले नाही, तर चार महिन्यानंतर तुम्ही निश्चितपणे खात्री करा की सरकार हा महाविकास आघाडीचा येतोच आहे आणि तुम्ही योग्य रीतीने महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून दिल्यानंतर तुमच्या अनेक समस्या आहेत त्यालाही मार्ग निघाल्याशिवाय ते राहणार नाही, हा आत्मविश्वास देखील मी या निमित्ताने व्यक्त करतो. आणि म्हणून आज पक्षाची तर खरं तर बैठक होती, पण मग बबनदादा असतील, मी असेन, शिरीष गरजजी असतील, आमच्या लीनाताई असतील, आम्ही सर्वांनी सांगितलं की ती पक्षाची बैठक पण महत्त्वाची आहे, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं आहे की ज्या लोकांनी आम्हाला लोकसभेमध्ये साथ देण्याचं काम केलं, खांद्याला खांदा लावून आमच्यावर राहिलेत, अशा याच्या मागे उभं राहणं आणि अशांच्या मागे शुभेच्छा देण्यासाठी येणं या कार्यक्रमासाठी ही माझी गरज आहे. आणि म्हणून मी असेल, संजोगजी असेल, आता आमचा पुण्याला कार्यक्रम आहे, कारण मला वाटलं पाचला झालेल, सहापर्यंत आम्ही फ्री होऊ, तरी देखील या कार्यक्रमाला मी जर आलो नसतो तर अजून वेगळी चर्चा सुरुवात करायलाही काही लोकांनी केलं असतं. कारण हल्ली चर्चा खूप करण्याची लोकांची काही कमी नाही आहे, रायगड जिल्ह्यात तर नाहीच नाही आहे, काय बबन दादा. पण असा असला तरी देखील हा कौटुंबिक कार्यक्रम आहे आणि कौटुंबिक कार्यकर्त्यामध्ये अशा नेत्यांच्या ला शुभेच्छा देणं हे मी माझं कर्तव्य समजतो. मी व्यक्तिशः माझ्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने आणि आदरणीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आदरणीय आदित्य ठाकरे साहेबांच्या वतीने पण मी आपल्याला शुभेच्छा देतो. बाळारामजी, ही जी चळवळ आता ही झाली आणि हा जो महाविकास आघाडीचा जो घटक म्हणून घेऊन आपण झालेले आहे, हे आता इथपर्यंत थांबून चालणार नाही आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की ज्या ज्या काही निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, महाराष्ट्राने या आघाडीच्या मागे कौल देण्याचं काम केलं. अगदीच लोकसभा असेल, अगदीच पोटनिवडणुका असेल, ते जाऊ द्या, अगदी सिनेटच्या निवडणुका असल्या तरी देखील तुम्ही बघितलं असेल की सिनेटच्या निवडणुका पण होऊ नये म्हणून सत्ताधाऱ्यांनी एक दिवस अगोदर त्या सिनेटच्या निवडणूक पुढे ढकलल्या. आम्हाला मान नाईलाजाने माननीय उच्च न्यायालयांकडे धाव घ्यावी लागली. उच्च न्यायालयाने निर्णय दिल्यानंतर ते सिनेटच्या निवडणुका झाल्या आणि निवड झाल्या नाही तर ह्यांचा चोपडा साफ करण्याचं काम महाविकास आघाडीच्या त्या त्या उमेदवारांनी करण्याचं काम केलं. आणि म्हणून ही आघाडी ही आगामी महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, जिल्हा परिषद दादा आपण म्हटल्याप्रमाणे तिथपर्यंत टिकून ठेवणं हे तुम्हा आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कारण लोकसभेमध्ये खासदार निवडून जातात, आमदार निवडून जातात आणि ऐनवेळी ज्यावेळी कार्यकर्त्यांची वेळ जिल्हा परिषदला येते, नगरपालिकेला येते, त्यावेळी आपण मात्र वेगवेगळी चूळ आपण मांडतो आणि त्यातून सर्वात नुकसान जर कोणाचा होत असेल तर हे खाली बसलेल्या कार्यकर्त्यांचा होतोय, याचा मी गेल्या अनेक वर्षापासून साक्षीदार आहे. आणि म्हणून तीच जिद्दीने जोमाने काम करण्याचं काम आपण सर्वजण मिळून करूया. बाळारामजींना मी विधान परिषदमध्ये लोकांचे प्रश्न मांडताना पाहिलेले आहेत. मला एक गोष्ट आठवते की मी देखील मुंबई शहरामध्ये कबड्डीची पहिली मॅटची वरती स्पर्धा भरवण्याचं काम केलं होतं. त्यावेळी मला असं वाटत होतं मीच भरवली, पुढे कोणीच भरवली नाही. त्यावेळी मला तिकडेच्या लोकांनी सांगितलं की साहेब तुम्ही भरवलीच आहेत, पण तुमच्यानंतर किंवा त्या काळामध्ये जर मॅटवरती कबड्डीची स्पर्धा कोणी भरवण्याचं काम केलं असेल ते बाळाराम पाटील साहेबांनी केलं. मी यासाठी त्याचा उल्लेख करतो की कला असेल, क्रीडा असेल, शैक्षणिक स्तरावरती तर त्यांचं काम आहेतच आहे. ते शिक्षक मतदारसंघामध्ये त्यांनी शिक्षकांना शिक्षकांना न्याय देण्याचं काम केलेलंच आहे, पण या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पण केलेलं आहे. आणि ज्यावेळी चळवळीची वेळ आली तर बाळारामजी फक्त बोलण्यापुरतं मर्यादित राहिलं नाही, वेळप्रसंगी रस्त्यावर उतरून पण देखील त्यांनी तुमच्यासाठी आंदोलन करण्याचं काम केलेलं आहे. या गोष्टीचा आपण सर्वजण साक्षीदार आहोत आणि म्हणून तुम्हाला लाख लाख या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि पक्षाच्या वतीने परत एकदा आपल्याला मनापासून अभिनंदन करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सचिन भाऊ.
फक्त दोन मिनिटं आपल्याला थांबायची विनंती करेन, कारण या ठिकाणी पनवेल महान महानगरपालिका क्षेत्रातील धनगर समाज आदरणीय बाळाराम पाटील साहेब यांचा सत्कार करू इच्छितो. तेव्हा मी धनगर समाजाच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करेन की त्यांनी कृपया पुढे यावं आणि आपण बाळाराम पाटील साहेब यांचा सत्कार करावा. धनगर समाजाच्या वतीनं माननीय सुरेश खरात, संजय सरगर.